या क्षणाची Breaking news आम्ही आपणास दाखवित आहोत. मुरबाड तालुक्यातील गवाळी, आंबेगाव आणि परिसरातील गावांना भूकंपाचे धक्के बसल्याचे सांगण्यात येत असून यामुळे घाबरलेले नागरिक काही काळ रस्त्यावर आले होते. रात्री साडेनऊच्या सुमारास गवाळी गावात अचानक जमीन हादरल्याचे जाणवल्याने गावकरी घाबरून घराबाहेर पडले. तसेच या धक्क्यामुळे काही घरातील भांडी देखील पडल्याची माहिती गवाळी गावचे रहिवासी अरुण पष्टे यांनी दिली आहे. त्यामुळे रात्री अचानक जमिनीला हादरे बसल्याने गवाळी, आंबेगाव आणि परिसरातील नागरिक चिंतेत असून या धक्क्याबाबत वेगवेगळे अंदाज काढताना दिसत आहेत. Life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.